आज आपण भरलेले बोंबीलची रेसिपी बघणार आहोत. तर इथे बोंबील आणलेले आहेत आणि इथे छोटी कोलबी आणली आहे मीडियम साईजची. ही आता साफ करून घेऊया आपण. आज बोंबील रोलची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. चला आपण आता बोंबीलची रेसिपीला स्टार्ट करू. तर इथे अशा प्रकारे कोलबी साफ करून घ्यायची आहे आपल्याला. याच्या आतमध्ये घाण असते, काढून घ्यायची आहे. हे बघू शकता अशी घाण असते. तर इथे आपण आता ही कोलबी साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ह्याचे बारीक बारीक पीसेस करायचे. इथे वाटण्यासाठी हिरवी कोथिंबीर, लसूण आणि दोन मिरच्या घेतल्या आहेत. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया आणि मग त्याच्यानंतर मी कोलबीचा बॅटर कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे आपण दोन मिरच्या आणि दोन लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण हिरवी कोथिंबीर टाकूया स्वच्छ धुवून. आता हे मिक्सरमध्ये ग्राइंड करूया. इथे आता मिक्सरमध्ये आपण फिरून घेतलेलं आहे आणि आपल्याला बोंबील रोलसाठी असे स्टिक आणायचे आहेत, मार्केटमध्ये भेटतात हे तुम्हाला कुठे पण. तर आता आपण बोंबील कसे कापायचे आणि साफ करायचे ते बघून घेऊ. इथे आता आपण बोंबील कापून घेऊया. हे बघा असे कापायचे, तुम्हाला मी दाखवून देते. बोंबीलमधला मधला काटा आपल्याला काढून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपण हे बोंबीलचा काटा काढून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बोंबील सगळे साफ करून घ्यायचे आहेत आणि हे असं याच्यावरती लाटणं फिरवायचं आहे, कारण ते नरम होतील मग. प्लेन करायचं आहे आपल्याला ह्याला. हे बघू शकता, बोंबीलचा आपण काटा काढून घेतला आहे मधला. अशा प्रकारे आपण हे सगळे बोंबील आता साफ करून घेऊया. तर अशा प्रकारे आपले बोंबील सगळे साफ करून झाले आहेत काटा काढून. ह्याच्यामधला काटा फक्त काढायचा आहे. आता हे प्लेन करून घेऊया लाटून आपण. चला आता आपण ग्रेव्ही कशी करायची ते बघून घेऊया. तेल आपला गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा छानपैकी आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथे हिरवा वाटण करून घेतलं आहे ते टाकून देऊ. त्याच्यानंतर टॅमॅटो कापून ठेवू आपण. नीट आपल्याला टॅमॅटो पण शिजून घ्यायचा आहे तेलामध्ये.
टॅमॅटो शिजत आले आपला, त्याच्यानंतर हळद टाकून घेऊ आपण. हळद टाकल्यानंतर आपण ही छोटी कोलबी साफ करून घेतलेली आहे ती टाकूया. ही बघा अशी मीडियम साईजची. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकू. आणि आपला घरचा गरम मसाला आहे तो टाकून देऊ अंदाजनुसार. चला आता पाच मिनिटं याला झाकण देऊन ठेवू आपण, वाफेवरती शिजून घेऊया. इथे आपली कोलबी मस्त शिजलेली आहे, त्याच्यावरती कोथिंबीर टाकून देऊ आपण. आता ही कोलबीची रे ग्रेव्ही आहे ती आपण बोंबीलच्या आतमध्ये भरायची आहे, कारण आपण बोंबील भरलेले करत आहोत. चला आता पुढच्या रेसिपीला स्टार्ट करू. बोंबलांचा मस्त आपण पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथे लसूण चेचून घेऊया. इथे आपले कोलबीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता लसूण चेचून घेऊ. इथे तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. इथे रवा टाकल्यानंतर आपण थोडीशी हळद टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर आपला आगरी कोली मसाला तो टाकून घेऊ आपल्या अंदाजनुसार. हे मॅरिनेट करायचं बॅटर आपला रेडी झालेला आहे. आता इथे आपले आता बोंबीलचं मस्त पाणी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊ. हे आपलं कोकमचं पाणी टाकू. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मस्त बोंबलांना आपल्याला चोलून घ्यायचं आहे हळद मीठ मसाला लावून. ही आपली हळद आता टाकली. हा आपला घरचा आगरी कोली मसाला आहे. आता याला छानपैकी आपण चोलून घेऊया, मस्त लावून घेऊ. कोथमीर टाकलेली आहे. पाच मिनटं आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. मीठ मसाला मस्त त्याच्यामध्ये मिक्स होईल. चला आता आपण पाच मिनिटानंतर पुढच्या रेसिपीला स्टार्ट करू. इथे आपले बोंबील मॅरिनेट करून पाच मिनटं झालेली आहेत. तर आता हे आपण कोलबीचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते टाकून देऊ याच्यावरती. त्याच्यानंतर हे असं रोल करून घेऊ आपण. हे बघा असं स्टिक लावून घेऊ, कारण ह्याच्यामुळे ते बाहेर निघणार नाही आपला बॅटर येते.
हे बघा, अशा प्रकारे आपले बोंबीलचा करून घेऊया. आणि रवा आणि तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डीप करूया. हे बघा, छानपैकी त्याला रव्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेलामध्ये आपण फ्राय करूया. अशा प्रकारे आपल्याला हे बोंबील सुद्धा करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त आपले अशा प्रकारे दोन बोंबील लावून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा घरी हे ट्राय करू शकता. हे बघू शकता, आपले बोंबील खूप मोठ्या साईजचे होते, त्याच्यामुळे मी असे तीन स्टिक लावले आहेत. चला आता आपण याला फ्राय करून घेऊया. तेल आपलं आता इथे तापलेलं आहे. आता हे बोंबील रोल आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हे बघू शकता, अशा प्रकारे आपण बोंबील आता तळून घेऊया. अशा प्रकारे आपले दोन्ही बोंबील फ्राय करून झाले आहेत. तेलामध्ये फ्राय केल्यानंतर मस्त क्रिस्पी होतात. तुम्ही सुद्धा तेलामध्ये फ्राय करा, हे बघू शकता. आपली बोंबील स्टफेड रेसिपी बनवून रेडी झाली आहे. त्याच्यावरती गार्निशिंगला कोथिंबीर टाकून देऊ. चला आता टेस्ट करून सांगते कशी झाली आहे. याच्यावरती मस्त लिंबू पिळून घेऊ आणि टेस्ट करून बघूया कसा झाला आहे आपला बोंबील स्टफेड रोल. हम्म. बघू शकतात कोलबी.